नमस्कार, स्वागत आहे Priyanka recipe चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत चुरम्याचे लाडू. त्यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊ. एक कप दूध, गव्हाचे पीठ आणि रवा. तुमच्याकडे जर बारीक रवा असेल तर काही अडचण नाही आणि जाड रवा जर असेल तर त्याला बारीक करून घ्यायचं. माझ्याकडे जाड रवा आहे तर मी त्याला बारीक करून घेते. गव्हाचे पीठ, रवा, तेल व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे बघा, असा पीठ असं तयार व्हायला पाहिजे. आता त्याच्यामध्ये थोडं थोडं लागेल तेवढं दूध टाकून पिठाचा गोळा तयार करून घेऊ. असं पूर्ण घट्टसर गोळा मळून मळून घ्यायचा आहे पिठाचा. हे बघा, एवढं दूध राहिलंय. याला आपण दहा ते पंधरा मिनिटं झाकण ठेवून देऊ. आपण पाहून घेऊ आता आपला रवा कसा व्यवस्थित फुललाय का.
आता व्यवस्थित चपाती लाटून घेऊ. आता आपण कट करून घेऊ. हे बघा, आपले सर्व लाटून आणि कापून झाले. आता आपण यांना तळून घेणार आहोत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तुपात पण तळू शकता, मी तेलातच तळणार आहे. जास्त कडक पण तेल गरम नाही करायचं आहे, मीडियम तेल करायचं आहे गरम. आपलं तेल आता गरम झालंय, आपण सर्व तळून घेऊ.
या पद्धतीने सर्व तळून घ्यायचेत आपल्याला. पाहू शकतात पाहू शकतात मी सर्व तळून घेतलेत. आता ते गरम आहेत, थोडे थंड झाले ना मग आपण त्यांना चुरून घेऊ, असं बारीक करून घेऊ. हलके कोमट आहेत तोपर्यंत आपण यांना बारीक करून घेऊ. हे आता मी मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेणार आहे आणि त्यामध्ये गूळ गूळ टाकणार आहे. हे बघा, काही एक दोन कण मोठे असले तरी काही हरकत नाही. आता आपण लगेचच लाडू बांधून घेऊ. तयार आहेत आपले चुरम्याचे लाडू, बघू शकतात तुम्ही, पाहू शकतात.